नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चेतन मेहरकुरे. तर शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण लाडकीला अ, विनायकजी सुपारी यांच्या शेतात. यांना आपण पंधरा दिवसा अगोदर म्हणजे पोळ्याच्या जवळपास यांना एक अ, फवारणी दिली होती, ज्यामध्ये आपण लिहून दिलं होतं की मिस्टर रिलायबलचा फवारणी करणे आहे. तर त्यानंतर यांनी फवारणी केली. किती एकरात साधारण फवारणी केली तुम्ही?
चौदा एकरमध्ये.
चौदा एकरमध्ये यांनी मिस्टर रिलायबलची फवारणी केली आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे याचा रिझल्ट आले आहे. सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय घेऊ. तुमचं नाव सांगा.
विनायक दशरथ सुपारी, राहणार लाडकी.
अ, तुमचा मोबाईल नंबर?
नव्वद बावीस झिरो सहा चार आठ चौसष्ट.
तर यांना आपण मिस्टर रिलायबलचा फवारणी करण्यासाठी सांगितलं होतं. त्यानंतर यांनी फवारणी केली. जवळजवळ म्हणजे चौदा एकरामध्ये यांनी फवारणी केली आहे. तर तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा काय आलाय?
रिझल्ट एक नंबर आहे आणि पराठी हिरवी कर आहे आणि बोंडाची पाती चांगल्या पद्धतीने सोडलेली आहे.
बोंड चांगल्या पद्धतीने आहे, पाती पण आहे आणि पराठीचा कलर बघत असता आता जवळजवळ वीस दिवसात जवळ झाले सारखा पाणी चालू आहे, तरी पण पराठीने कलर सोडलेला नाही. आणि तुम्ही म्हटलं चौदा एकरामध्ये तुम्ही पूर्ण फवारणी घेतली, अं, तर तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे, कसे काय रिझल्ट आले आणि तुम्ही दुसऱ्यांना काय सांगाल, वापरायला हवं की नको?
हो. वा वापरासाठी दवाई चांगली आहे आणि कुठं आंध्राच्याही दवाईपेक्षा एक नंबर पास दवाई आहे.
अच्छा, यांना आंध्रातला आता जो आंध्राचा ट्रेंड चालू आहे त्यामध्ये जसं काही चालू आहे की आंध्रातल्या दवाईनं खूप चांगले रिझल्ट येतात बा. यांनी चौदा एकरमध्ये रिलायबलचा वापर केला आहे. जवळजवळ चौदा एकर म्हणजे बरेचसं क्षेत्र होते आणि त्यामध्ये सारखा रिझल्ट आहे यांना आणि चांगल्या प्रकारे तुम्ही ग्रीनरी बघू शकता. आणि जो आपण तिकडचा प्लॉट आहे तिकडे तिकडे पण अशाच पद्धतीने आहे का?
हो, एकाच पद्धतीचा.
एकाच पद्धतीने सर्वीकडे सार- सारखा रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद.